कुठे घे? होय, पकडायचं कुठं भाऊ? होय, पकडायचं कुठं रे?
समजा.
त्या मोटरीचं हे बी आणून ते फळ. हा, येत नाही एकट्याला येईन ना. यायचं काय नाही, याच्यातलं हे काढीत होतं ना. हा, टेक्समो नावाचं का? हा.
बीडचं माल असतं ते.
कोणता?
टॅक्सी.
नगरवरून आणली होती.
हे पुण्याहून.
कोण आणली?
जेजुरीहून.
केवढं विकली?
24,000.
इथं आपल्या
ते ह्याचे टेक्स.
वरी नाही राहील ते.
हो ना. कमी व्होल्टेज चालणार आणायची हो. किती चालू कसं म्हणून आणली?
हा, सगळं बंद चालले.
आपला तू काय इकडं आवड नसतं, आवड कर पाणी. पाणी आवड नसते इकडून. पाणी इथं ते म्हणलं बघ.
इकडून जाते आवळ ना पाण्यानं.
आवड तू इकडे.
तुला माहीत असेल ना?
हो, माहिती.
ठीक आहे, जाईल दिसत आहे का? त्याला अनुभव कमी.
अवघड जायचं तर मायला मिस्त्रीच म्हणून.
आहे.
बस बस बस.
फक्त हिरीत निसटून पडू नये.
हे उरफाट बस.
काय काय नसतं कसं आहे.
हां, उरफाट
ते बघ क्लिपचं, नाही तर कुठं नावायचं.
काय होत नाही महाराज ते.
काय पोतो टाक, पोतो पोतो पोतो.
टाकले फोटो.
हो, जमन ना मग, जमतंय ना?
हां.
तुम्हाला काय टाका.
बरं जर सापडलास तू.
मग मला मला आता. हो, मग आता मला पार्टी पार्टी जाऊ चालेल.
इथून येतं ना?
हां.
धरा पाईप धरा. धरा पुढे. मोटर जाईल मध्ये मोटर वर ठेवून दिली.
हम्म.
मारलं नाही मग आमचे.
हम्म.
मोठं काढायचं मोठं.
काढावं लागेल.
जाईल.
हे धर. धर रे बाळा. हे तुला कसं घ्यायचं बघ. भाऊ, तू इकडे ये. तुला माहिती आहे ते.
या इकडे.
मी धरतो इथं. हां, धरतो, त्याला माहीत.
सांगितलं नाही त्याला पाहू.
बाहेर त्याचे.
ही दिसायला ती.
बरं
ते प्याजचं आणलंय बंडल ते.
हां, प्याच प्याच सांगा सांग.
बरं, आणू का?
घ्या, चला मोटर धरा मग.
मी धरतो, दे इकडं, धरतो.
धरा तुम्ही आणलं. पाणी भरलं ह्याच्या पैसे जड लागते आणि पाणी भरायला काय नाही आणलं.
पाणी कसं भरावं आता?
बाटली फिरली ती.
बाटली आणावं लागेल. कुठं आणू पाणी? ते कुठलं भरावं लागतं कुठं?
ती काढ ती खाल्लं खोल.
इथं पाणी भरायला लागतं.
हाय पाणी आणू का मी जाऊन खाली?
हा ना.
कुठून?
ह्या इथे.
बाटल्या ना, बाटली बसून की.
हो नाही, 5 लिटर पाणी बसतंय मध्ये.
हां, बादली आणू का मग?
हां. हां.
हां.
हो, 5 बाटल्या बसते मध्ये. पाणी लय लागतं एवढं पोत भरून. कमी वापरायचं जमत नाही पाणी. पाणी तर कमी वापरलं लय जळून जाते दोन.
तसं नाही करायचं आपल्याला, जागेवरच आहे तिथं पण.
हम्म.
नाही.
इथून काढू.
तिथं नव्हतं पाणी.
अरे होतं.
ते असं का?
तेवढं बकेट घेतलं तरी बस होतं आपलं.
त्याच्या आईला म्हणलं.
महाराज, तेवढं बकेट घेतलं तरी बस होतं.
हम्म?
असं भरायचं नाही ना.
महाराजाला म्हणलं काय नाही निघलं तर परत तिथे घेऊ, खस खस पाईप कापू, बघू मग.
नाही लागते नाही.
महाराज आज मानावर घेतलं म्हणून झाली फित होय महाराज.
आता लय.
होत नव्हतं.
म्हैस तर तुम्हाला माहिती का नाही पैसे गेले.
हो.
म्हैशीने काय केलं महाराज? 1 लाख रुपये आधी टाकून बसले येडा भोकाचं.
कुठं?
असं म्हणलं गिरायक पडून माहिती का? तुम्हाला वायर देतो म्हणला, हजार 400-500 रुपये कमी वायर भेटेल म्हणला. हो मला महेश तयार झाला. होशील माणसाने ते आणि काय महेश मग बसला मग पांढरे गोळ्या केलं.
काय केलं?
विचार केला की पुढला महागाला हा.
ते जायचं हातात या.
महाराज महाराज कवा काम नाही केलं ना असं होतं बघा.
लिंब खोला. चांगलं केलं.
होय, आता होत होत.
आता नाही 10-15 वर्ष आहे.
तर आता 10-15 जरा कमी आलं.
तुम्हाला वाटतं काय करायचं नाही करायचं.
तरी पण आहे ना, मी लक्ष ही आहे. आता ही सगळी प्रक्रिया कोणा हे राबवलीच नाही तर नाही राबवल्यावर लय अवघड आहे बा. एवढी बादली काय लागेल रे?
हां हां, चालेल.
लागतंय तेवढं 5 लिटर पाणी लागतंय.
जास्त
बादली मोठी आहे रे.
बोलली का?
तिला बुडायला.
मोबाईल घेतो तुम्ही. तुम्ही आता ओळखत जाईल मोबाईल ध्यान राहायचं नाही पक्क पडून.
हम्म.
खाल्ल्या खाल्ल्या तुम्ही का खाल्ल्या याला काय मोबाईल मोबाईल.
खाल्ल्या का महाराज? हो, एका करताना कसं येईल मोबाईल?
हां, दोन करा की.
दोन केलं तरी येणार नाही. हा, याला कमीत कमी एक तारीख 15,000 रुपये लागते मन मोबाईल काम.
महाराज, तुम्ही काय करा, ध्यान राहायचं नाही किती तो खाल्ल्या.
काय तुझं तर.
तुम्ही हातात जात पाहिजे.
पाणी.
आता लाईट का येते इथली?
आपलं तर एकच आहे.
लाईट असं ना आता. आता आहे ना?
नाही लाईट.
चालेल का?
नाही ना? सकाळी येईल,
4ला गेलं ना, 4ला.
सकाळी येईल की हो.
सकाळी 8ला.
बघ ना
लय मोठं लावायचं, गडबड करू नका कापसाला.
नाही नाही नाही, उगं ते काय झालंय आता मोटर नाही, फक्त काय आलं ते म्हणजे नाही का पुढचा धोका म्हणून आपलं
हो ना, होय. बिघडले पुन्हा कापसाला.
कुठला धोका लागतोय?
असं मोठा अडी 2 इंची पैप कर बाळा कोणाकडे थोडा
2 इंची इथं नाही भेटणार मला.
नाही, थोडा इथं नाही भेटायचं गावात,
हे इथं कोण होणार आहे गावात?
होळी काय लावते?
थोडा घ्यावा लागेल. हिला वरून सर्व्हिसिंग करता येते का? हिला डायरेक्ट काढून करतोस
तिला काढून
काढून
सगळं खोलून बिलून व्यवस्थित करून दे मग 2-4 दिवसात.
काय चालू असलं, काय गरज आहे?
काय करत नाही महाराज, चालू राहू ना,
चालू आहे.
मग काय गरज आहे?
काय करत नाही.
पाणी बिणी खडे बिडे अडकलेलं काढून दे असं. पंखा खोलून. ही कसं आहे आत्ता हे धोका म्हणून नाही, हे काय होईल थोडंच पाणी असते बरं का, पाणी काही लय नसते, पण थोड्या पाण्याचंच लय मोठं काम येतं कधी कधी.
एक नंबर हे होतं, अवघड ते होतं ना.
हो, एखादं पाणी जर बसलं ज्वारीला,
तुम्ही आता एक दिमाग लावा.
इथं ज्वारी पेरू कर भाऊ,
ते
मध्ये एकच काकरी पेरावं मला वाटायले,
कापूस येत नाही.
लगेच कापूस जातं ना.
हां,
कापसाला तर पाते फुलं बरे इथं बारीक का होईना आहे.
आमचे कापसाला भारी महाराज तिकडं
तुमचे लय कापसं चांगले आहेत, आमचंच कापूस गेला, आमचं काय खरं नाही.
कसं.
प्याच आहे का मधला हा?
त्याच हे असल्याशिवाय मोटर राहत नाही, त्याच बसतो
त्याला बसून नाही मोटार काय होत नाही.
जळा ती मोटर.
मच्छर चावल मच्छर
तिथं मच्छर होतं मगाशी, मगाशी होतं बरं का तिथं,
मच्छर चावणारच नाही
भरलं की
तिथं.
हे गेलं ते हे कुठे कुठे दिलं?
हां बसवा बसवा.
तिथे ते गोल.
माझा बेजार करतो होता बकली भरून काढा म्हणून.
हे तिकून आणा म्हणत होता, तिकून आणलं असतं ना तेवढं भरून माझी जिरलीच असती. फवाऱ्याला पाणी वाहू महा पार पोटाळा आला.
हा.
इथून कुठं तिकडं पाणी असते, ते नळ तिथं नळ काढला त्याच्यामुळं तिथं जमलं. ते 10-12 घागरी वाचल्या.
त्या पोरांनी तर फिल्टर बसून दिलं तिथं छड्या.
इथं बसेल तर
इथं नंबर एक काम करता ना.
करतंय थोडं.
हां.
पाणी बिनी काढून दिले सगळं, पण वाल नाही बसले रे.
नंबर.
वाल बसवाय पाहिजे ते रिटर्न वाल.
हां, तुम्ही बसा भाई महाराज, माणूस तुम्हाला भारी दिलं का नाही?
मारून होता.
मार तुला आहे ना सगळं.
करत होतो मोडून.
नाही नाही
होय थांब.
स्कूटरवर कुठे तुझ्याकडे?
मोड
हलके असते ते करत होते लक्ष नाही.
नाही वरून मग झालं मोड बुडा झालं कसं मोड मोडती काय कट करून मग निमित्त मोडती
ते आमचे मित्र आहेत, त्यांची मोटर होती बघ भाऊ.
मारतो आता जाऊ मारतो आवडलं कसं काय
आवडलं.
धर.
काय कसं जमते काय आवड नाही ना.
महाराज पहिले लोक किती घ्यायचे पैसे? परळीतल्या बँकेने आणलं 1000 रुपये नाही पॅच मारायला, पैप एवढं जोडून द्यायला 1000 रुपये. काय महाराज.
बरोबर.
हम्म.
केव्हा नाही
लय आगाव,
घ्या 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 इकडे
सेवा चांगली.
लय आगाव.
मोडून.
चला.
महाराज, सेवा चांगली तुमची.